काय गारगार पाऊस पडतोय यार, मस्त वाटतंय. भिजून काय भारी मज्जा येते यार. असाच कोसळत राहू दे, रात्रभर भिजत राहू दे मला. वारा पण बघ कसा गारगार वाटतोय. अंग भिजून पार चिंब झालंय, मस्त वाटतंय यार. टिप टिप बरसा पानी, पानी में आग लगाई. अगं नकटे, काय लागली तुझ्या आग लागली तुझ्या तोंडाला? काय बडबडतेस असं वेड्यासारखं? झोपलेल्या स्वरांगीच्या अंगावर पाणी शिंपडत तिची आई शेवंती रागावून तिला उठवत म्हणाली. तशी स्वरांगी झोपेतून अचानक जागी झाली आणि अंगावर पांघरायच्या चादरीने तोंड पुसत आईकडे बघत वर डोके केले. तशी आई पुन्हा कडाडली, अगे झोपलीस की काय काय गाणी म्हणतेस? इकडे तिकडे घड्याळाकडे बघ किती वाजले. जायचे ना तुला शाळेत? उठ ना आधी. आईने तिच्या अंगावरची चादर खेचत तिला रागवतच म्हणाली, अगं आई तुला काय सांगू, मस्त स्वप्न होतं गं. मस्त रात्र, मस्त चांदण्यांच्या लहरी लहरीने पडणारा तो पाऊस. आईचे दोन्ही हात आपल्या हातात घेऊन नाचणारी स्वरांगी, एवढी मोठी घोडी झालीस तरी काय अजून सुधारायचं नाव घेऊ नकोस. आपले हात तिच्या हातातून निस निसटते करत आई बोंबलत होती. पण स्वरांगी तिथे थांबलीच नाही हे ऐकायला. कधीच निघून गेली होती ती तिच्या दुनियेत. शेवंती, अहो ऐकलत का? मला बहुतेक कळा यायला लागल्यात. कुंदा मावशीला बोलवता बोलवता का तुम्ही? तिच्या बाजूला काम करत असलेल्या किशोरला थोड्या जड आवाजाने ती म्हणाली. किशोर, अगं शेवंती काय होतंय? थांब मी आवाज देतो त्यांना. मावशी, ओ मावशी, जरा लवकर येता का इकडे प्लीज? या ना पटकन. किशोरने काळजीतच मावशीला आवाज दिला. बहुतेक शेवंतीची वेळ आली वाटतं. हातातली कामं बाजूला ठेवून मावशी भराभर जिना उतरत स्वतःशी बोलत आल्या. अहो मावशी, बघा ना, शेवंतीला बहुतेक हॉस्पिटलला न्यावं लागणार आहे. किशोर, तू एक काम कर, आपल्या पहिल्या माळ्यावर ज्योती दगड जगदाळे डॉक्टर आहेत, त्यांना आवाज दे आणि जाताना अलकाताईंनाही आवाज दे. शेवंती, तू घाबरू नकोस, आम्ही आहोत सगळे. आता या घडीला पुन्हा हॉस्पिटलला नेले तर मला वाटत नाही तू आणि तुझं बाळ सुखरूप घरी येईल. म्हणून आपण इथे घरातच तुझी डिलिव्हरी करूया असं माझं तरी मत आहे. मावशी, माझा तुमच्यावर विश्वास आहे, पण माझं काहीही झालं तरी चालेल, पण माझ्या बाळाला काहीच झालं नाही पाहिजे. मग तुम्ही काहीही करा. आपल्या बाळासाठी एक आई मावशीला रडकुंडीला येऊन सांगत होती. होय असतं बाळ होय असंच असतं बाळ आणि आई मधील एक अदृश्य नातं. असो, किशोर धावतच बाहेर गेला. अलकाताई, उल्काताई आहात का घरी?
हो, बोला भाऊ, काय झालं? अहो ताई, शेवंती बघा ना. शेवटचा किशोरचा रडवेला चेहरा बघून उल्काताई तशाच शेवंतीकडे धावल्या. किशोर जिने चढत धापा टाकत आपल्या बायकोच्या काळजीने धडपडत जिने चढत जगदाळे डॉक्टरच्या दरवाजाजवळ पोहोचला. मॅडम, मॅडम, तुम्हाला कुंदा मावशी आमच्याकडे बोलवतात. लवकर चला. शेवंती, चला ना लवकर. मॅडम. आधीच किशोरला धाप लागलेली आणि त्यातच शब्द तोंडातून फुटत नव्हते. डॉक्टरांना माहीत होते शेवंतीचा नवरा नववा महिना संपायला आला होता. कदाचित कळा लागल्या असतील म्हणून हा धावत इकडे आला असणार असं डॉक्टर विचार करत होत्या. तू जा किशोर, मी येते लगेच. सर्व साहित्य घेऊन पाच मिनिटात डॉक्टर शेवंतीच्या समोर हजर झाल्या. बघतात तर काय, शेवंती कळवळते. कुंदा मावशींनी तर सर्व तयारी करून ठेवलेली होती. उल्काताई मावशीच्या डोक्याजवळ बसून तिला धीर देत होत्या. कुंदा मावशी, डॉक्टर, आपण इथेच जर. डॉक्टर, हो मावशी, तुमच्या तयारीवरून माझ्या लक्षात आलंय. ज्योती डॉक्टरांनी सर्व चेकअप केल्यावर, किशोर, तू बाहेर जाऊन बस. काळजी करू नकोस, सर्व काही ठीक होईल. बाहेर बस थोडा वेळ. आता कुंदा मावशी, उल्काताई आणि डॉक्टर ज्योती जगदाळे शेवंतीची काळजी घेण्यास घरात थांबल्या होत्या. मावशींनी थोडीफार तयारी करून ठेवल्यामुळे डॉक्टरांना खूपच मदत होणार होती. किशोर दरवाजाजवळ बाहेर आला. कधी बघत कधी बसत होता तर कधी उभा राहून नखं चावत होता. त्याला धास्ती लागली होती. लग्न झाल्यापासूनचे दिवस त्याला आठवत होते. हातात हात घेऊन फिरलो, कुठे कुठे गेलो फिरायला. अगदी सगळं त्याला आठवत होतं. किती वेदना सहन करून या माऊली आपल्याला जन्म देतात. असा विचार येताच त्याच्या अंगावर काटा आला. आपण आपल्या आईला रागात बोललेले शब्द आणि आईने ते शब्द मनात न ठेवता आपल्यावर केलेली माया, सारं काही त्याला एका क्षणात आठवायला लागलं होतं. भाकरी जर करपली म्हणून आईला ओरडणारे बाबा, पण तितकेच आईवर प्रेम करणारे बाबा त्याला लगेच आठवले. आज अकरा वर्ष झाली होती आई बाबांना जाऊन आणि एकुलता एक मी पोरका झालो होतो. पण शेव शेवंती भेटली आणि आपण सुधारलो. शेवंतीने तर आपल्याला पार बदलून टाकलं. तसंच शेवंतीचेही आई बाबा लहान असतानाच गेले. तिच्या ती आणि तिचा सांभाळ तिच्या मामाने अगदी पोटच्या पोरीप्रमाणे केला. असं असंच आमचं प्रेम आहे एकमेकावर असं मामाला सांगायला ती अजिबात घाबरली नव्हती. पण मामाने दाखवलेला शेवंती आणि माझ्यावरचा विश्वास आम्ही तंतोतंत सार्थ ठरवला होता.
शक्य होईल तेवढं मी शेवंतीला आनंदात ठेवण्याचा प्रयत्न करत आहे आणि यापुढेही करीन. नव्हे, आनंदातच ठेवेन. दिवस गेल गेलेत म्हणून मला शेवंतीने सांगितले तेव्हा मी ऑफिसमध्ये गेलो होतो. फोन ठेवला आणि तसाच घरी आलो. बेल वाजवून वाजवून थकलो तर तरी तिने दरवाजा काही उघडला नाही. मी घाबरून गेलो. खिडकीतून पाहिलं तर ही वेडी आई होण्याच्या नादात एकटीच आपल्या तंद्रीत नाचत होती. मला बघून धावत येऊन दरवाजा उघडला. एखाद्या लहान पोरासारखी तिने मला मिठी मारली होती आणि म्हणाली, मला उचलून घ्या ना. अशीच आपली नकटी तुम्हाला एकदा म्हणेल तेव्हा आताची माझी आठवण तुम्हाला येईल की नाही बघा. मग काय, घेतली उचलून आणि दोघेही नाचलो होतो. अगदी मनमुराद आनंदाने. किश अरे किशोर, किशोर, ए किशोर. अं काय? काय झालं? अरे कुठे हरवला होतास? विचार कसला करतोस? ये आत आत ये. शेवंती आपल्या बाळाला घेऊन हसत होती. तिचे ते तिचं हसणं बघून किशोर गहिवरला. तू ठीक आहेस ना? शेवंती मनानेच हो म्हणाली. आज तू मला एक बाप म्हणून समाजात नव्याने जन्म दिलास म्हणून तुझे खूप खूप धन्यवाद. शेवंतीच्या कपाळावर आपले ओठ टेकवत किशोर तिला ऐकायला जाईल तिलाच ऐकायला जाईल असं हळूच म्हणाला. कुंदामावशी, किशोर, लेक झालीय तुला. लक्ष्मी आलीय घरात. डॉक्टर, हो किशोर, पहिली पहिलीच लक्ष्मी झाली रे. सुंदर आहे. नाव ठेवून सगळे मिळून बारसे करू आपण. उल्फाताई, किशोरभाऊ, लक्ष्मीची पावले पडली पावले लाभली आहेत. बाप झालात, अभिनंदन तुमचं. आपल्या सर्वांचे हे उपकार मी कधीच विसरणार नाही. अगदी जन्मभर. किशोर गहिवरून म्हणाला. सगळे संध्याकाळपर्यंत तिथेच थांबले होते. डॉक्टरांनी दोघीं दोघांनाही काही सूचना केल्या आणि त्या थोड्या वेळाने निघून गेल्या. उल्फाताई शेवंताला शेवंताला सर्व गोष्टी समजावून सांगून तिला तात तिचा तात्काळ निरोप घे घेत घेतला. श मावशी, तुम्ही राहा इथेच. किशोर म्हणाला. अरे तू सांगून मी राहणार आहे होय? माझी लेक आहे ही, मी इथेच राहणार आहे. तू सांग नाहीतर नको सांगू. किशोर गहिवरला आणि मावशीच्या कुशीत जाऊन पोरासारखा रडायला लागला. शेवंती हे सगळं पाहत होती. तिच्याही डोळ्यातून अश्रू आले. किशोर शेवंतीजवळ जाऊन बसला. बाळाला न्याहाळत त्याने तिच्या डोक्यावरून हात फिरवला. मी म्हणाले होते ना, एक दिवस तुम्हाला आपली लेक अशीच उचलून घ्यायला सांगेल म्हणून. बघा आता, तसंच होणार आहे. जगदाळे डॉक्टरच्या सल्ल्याने बाळाचे बारसं बारा दिवसांनी न करता एक महिन्यांनी खूप आनंदात पार पडले. खूप माणसे आली होती. किशोरच्या ऑफिसमधले लोक, शेवंताच्या मावशीकडचे सर्व, मामा मामी तर भरभरून आशीर्वाद मामा मामींनी तर भरभरून आशीर्वाद दिला. पोरी अशीच राहा, पोरी अशीच खुश राहा, सुखी राहा. आमचे आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी आहेत. आणि माझ्या पाठीशी कोण ठेवणार आशीर्वाद? असे म्हणत किशोर खाली वाकत मामा मामीच्या पाया पडला. अहो, तुमच्यासारखे जावई आम्हाला मिळाले यातच आमचे भाग्य. मामा जावयाच्या जावयाला मिठीत घेत म्हणाले. यावेळीही डॉक्टर कुंदा मावशी, उल्काताई आणि खूप आणि खूपच मदत केली. सर्वांच्या एकमताने नाव ठेवले होते स्वरांगी. स्वरांगी किशोर स्वरांगी शेवंती किशोर देशमुख. दोन वर्षाची इटुकली पिटुकली पावले घरभर धावत होती. किशोर आणि शेवंताला तिच्या मागून धावायला दिवस पुरत नव्हता. दिवसामागून दिवस हसत खेळत जात होते. मुलीच्या संगोपनात शेवंती आणि किशोरने कसलीही कसर सोडली नव्हती. खेळणी, खाऊ अगदी रोज मिळायचा मिळायला चालू झाले लेकीला. मग काय, पाठीवर बसवून घोडागाडी करत खबडक खबडक घोडोबा चालवायचे, तर कधी उचलून घेऊन खांद्यावर बसवून हिंडायचे सगळीकडे. शेवंती जेवण करत असताना तर कधी पुस्तक वाचत असताना मध्येच स्वरंगी यायची. बोबड्या शब्दात बडबडायची. खूप मस्त वाटायचं लेकीचे ते बोबडे बोल ऐकायला दोघांनाही. बघता बघता स्वरांगी सहा वर्षाची झाली. शाळेत नाव टाकले. लेक शाळेत जाऊ लागली. पाठीवर छोटीशी कार्टूनची बॅग घेऊन लेक तयार झाली की पप्पा चला ना मला सोडायला, असे लाडानेच बापाला आवाज द्यायची. शेवंतीला तिच्याशिवाय राहवत नसे. कधी एकदा शाळेतून घरी येते असं वा व्हायचं. घरी आली की मग शाळेतल्या शाळेत घडलेल्या सर्व गोष्टी सांगत बसायची. किती किती बोलायची. अगं जरा दम घे ना. शेवंती आणि किशोर एकमेकाकडे बघ बघून हसायचे. स्वरांगी आता अकरा वर्षाची झाली होती. सगळं काही तिला समजत होते. आपल्यासाठी आपले आई पप्पा किती कष्ट करतात हे हेही ती आता स्वतःच्या डोळ्यांनी पाहत होती. आपण खूप शिकायचे आणि मोठं व्हायचं. आई पप्पांना काम करू द्यायचं नाही, असे अनेक विचार एवढ्याशा वयात तिच्या डोक्यात येत असत. सगळे खूप आनंदात चालले होते. मस्तीत मजेत. एक दिवस किशोर स्वरांगीला घेऊन शाळेत आला. शेवंती आणि लेकीकडे संध्याकाळी काहीतरी गोड बनवून खायला द्यायचं म्हणून गोडाचं करत बसले होते. शेवंती, अगं ए शेवंती. कुंदा मावशी हाकेवर हाक मारत होत्या. किशोर शेवंतीच्या आवाजाने भानावर आला आणि पोलिसांना बोलू लागला. साहेब, काय झालं हो? तुम्ही इथे आमच्याकडे? साहेब नमस्कार, मी इन्स्पेक्टर मनोज वाढणे. आपल्याला माझ्याबरोबर पोलीस स्टेशनला यावे लागेल. किशोर, पण काय झालं? मी येतो मी येतो नाही म्हणत नाही, पण काय झालं हे तरी सांगा.
शेवंती, साहेब सांगा ना काय झालं? का यायचंय आम्ही पोलीस स्टेशनला? शेवंती रडतच बोलत होती. साहेब मला मला चला मी सगळं सांगतो. गाडीत बसा आधी. साहेब, आपण यांना सावकाश बसवा गाडीत आणि गा गा चला गाडी काढा. साहेबांनी अण्णा हवालदारांना सूचना केली. अण्णा, हं, हो साहेब. किशोर गाडीत बसला. सगळे बघत ब बघत बसले होते. कोणाच्या अध्यात मध्यात नसणाऱ्या माणसाच्या घरी पोलीस? सगळे विचार करत होते. शेवंती पार कोलमडून गेली होती. पोलिसांची गाडी शाळेच्या दिशेने चाललेली दिसल्यावर किशोरने प्रश्न केला, साहेब गाडी शाळेत का नेताय? किशोर, आपण आधी तिथे जाऊ, नंतर बघू. इन्स्पेक्टर मनोज वाढणे असे म्हणाले. अहो दादा चला, तिथे गेल्यावर आपल्याला समजेलच. अण्णा. गाडी गेटच्या आत आली. किशोर गाडीतून उतरला तसा समोर पाहिलं तसाच खाली बसला. डोळ्याला अंधारी आली. चक्कर येऊन तो खाली पडला होता. अण्णा, गाडीतून पाणी घेऊन या. साहेब ओरडलेच. अण्णांनी धावत जाऊन साहेबांच्या समोर पाण्याची बॉटल तिरकी केली. पाणी हातावर घेऊन साहेबांनी किशोरच्या तोंडावर मारत त्याला सावरून सावरून बसविले. किशोर जागा झाला. शुद्धीवर आला तसा मोठ्या मोठ्याने रडू लागला. समोर पांढऱ्या कपड्यात गुंडाळलेली त्याची अकरा वर्षांची लेक होती. काय झालं असेल त्या बापाचं? किती स्वप्न रंगवली होती आपण तिच्या आयुष्याची आणि हे काय होऊन बसलंय? किशोर पार कोलमडून गेला होता. तसाच ढोपर घासत स्वरांगीजवळ गेला आणि तिचं डोकं आपल्या मांडीवर ठेवून धाय कोलमडून रडू लागला. स्वरांगी, स्वरांगी, माझी स्वरांगी, ए स्वरांगी. ती आर्त किंकाळी ऐकून सर्वांचे डोळे पाणावले. इन्स्पेक्टर मनोज वाढणे, अहो आम्ही तुमचे दुःख समजू शकतो. पण आता आपल्याला इथून घरी जायचे आहे. आपले सगळं आपले डोळे पुसत साहेबांनी किशोरला सावरले. स्वरांगी शाळेत मैत्रिणीसोबत खेळताना कुठेतरी तिचा पाय अडकला आणि ती पडली. पडली ती बरोबर तिचं डोकं मागच्या बाजूला एका दगडावर खूप जोरात आपटले. तिने एकच किंकाळी फोडली आणि ती जागीच. इन्स्पेक्टर साहेब, आपण ॲम्ब्युलन्स कुठे आली बघा. अण्णा आपले भिजलेले डोळे लपवत म्हणाले. ही ही काय आली साहेब ॲम्ब्युलन्स. स्वरांगीला ॲम्ब्युलन्समध्ये ठेवले गेले. बाजूला किशोर, त्याच्या एका बाजूला साहेब, दुसऱ्या बाजूला अण्णा. आपल्याच मुलीच्या पार्थिवाजवळ बसून कोण बाप शांत बसेल? आकांड तांडव केला होता त्याने. आपल्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहवत किशोर खूप काही बडबड करत होता.
दादा, सांभाळा स्वतःला. अण्णा आपला रडवेला आवाज दाबत बोलले. किशोरला सावरत इन्स्पेक्टर म्हणाले, एक बाप आपल्या मुलीवर किती प्रेम करतो हे आम्हाला माहितीये. पण तुम्ही शांत व्हा. एरवी इतक्या कठोरपणे वागणारा माणूस आज एवढा हळव्या मनाचा आहे हे अण्णांना आज नव्याने कळले होते. ॲम्ब्युलन्स दरवाजात आली. किशोर उतरला आणि सरळ शेवंताकडे धावला. काय झालं असं विचारायला तोंड उघडणार तेवढ्यात शेवंताला खाली उतरताना आपल्या लेकीचा चेहरा दिसला आणि ती कोसळलीच. खाली पडली. पण उल्फा ताई बाजूला होत्या, त्यांनी तिला सावरलं. एक साथ सगळ्यांनी हंबरडा फोडला आणि सर्व परिसर रडवेला झाला. जो तो येता येत होता त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. त्याचवेळी जगदाळे डॉक्टरही तिथे आल्या. त्यांना बघून तर शेवंती अजूनच रडायला लागली. मावशींनी तिला धीर दे देऊन ठेवली होती. सारखी स्वरांगी स्वरांगी करून जीव कासावीस करत होती. आणि किशोर शेवंतीचे होणारे हाल पाहून एका बाजूला आता शांत बसला होता. कसलीच रेषा त्याच्या चेहऱ्यावर जाणवत नव्हती. अगदी शांत. स्वरांगी, स्वरांगी, ए स्वरांगी. शेवंती झोपेतून जागी झाली आणि स्वरांगीला मोठमोठ्याने आवाज देऊ लागली. शेवंती पुन्हा आक्रोश करून रडायला लागली. आई, ए आई. शेवंतीला आवाज आला. तू आहेस का इथे? स्वरांगी कुठे आहेस? आई, मी इथेच तर आहे. शेवंती थोडी पुढे सरकली तर तिच्या तिला स्वरांगी तशीच शाळेच्या कपड्यावर असलेली बाजूलाच बसलेली दिसली. अगं तू कुठे होतीस? किती शोधले मी तुला. का जातेस मला सोडून सारखी सारखी? आई, तू का रडतेस? नको रडू. मी नेहमी तुझ्याजवळच असेल. मी तुला कधीच सोडून कधीही कुठे जाणार नाही. शेवंतीच्या डोळ्यातून येणारे अश्रू आपल्या हा दोन्ही हाताने पुसत होती. स्वरांगी, किशोर, किशोर कुठे आहात तुम्ही? आपली स्वरांगी आलीय बघा. किशोर धावतच शेवंतीजवळ आला होता. अहो, ही बघा आपली स्वरांगी इथेच आहे. ही बघा, दिसली का तुम्हाला? किशोर शेवंतीला मिठी मारून जोरजोरात रडू लागला. पुन्हा शेवंतीच्या डोळ्यातून येणारे पाणी पुसत स्वरांगी शेवंती किशोर देशमुख आपल्या दुनियेत निघून गेली होती. शेवंती लेकीच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहतच राहिली. लेकीचा पुन्हा आवाज आला. आई, पप्पा, मी येईन परत, नक्की येईन. यावेळेला तो आवाज किशोरनेही ऐकला आणि पुन्हा दोघं एकमेकांच्या मिठीत एकमेकांना एकांतात सामावून रडू लागले.
स्वरांगी शेवंती किशोर देशमुख.
स्वरांगी शेवंती.
ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. कथा आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. व्हिडिओ चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही ही कथा कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून पाहिलेली आहे, ऐकलेली आहे ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. कथा पूर्ण पाहिल्याबद्दल thank you so much.